नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो. तर सगळ्यांना माहिती असेल की आपल्या कोळी लोकांच्या बोटी बंद झालेल्या आहेत. आपला कोळी बांधव तब्बल 10 ते 8 महिने समुद्रात राब राब राबत असतो आणि त्याच्यानंतर जो काही 2 महिन्याचा आराम मिळतो आणि त्या आरामामध्ये आपला कोळी बांधव छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधत असतो. तशाच प्रकारे आज आपल्या इथे सातपाटी गावात कोळी बॉईज प्रीमियर लीग म्हणजे ट्रॉफी, कोळी ट्रॉफी म्हणजे नागवा ट्रॉफी आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर क्रिकेटच्या स्पर्धा आपल्या कोळी बांधवांनी आयोजित केलेल्या आहेत. त्यात फक्त बोटीत जाणारे लोक फक्त आपल्याला खेळताना आज पाहायला मिळतील. खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि खरंच खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. तर आपण आता ब्लॉग स्टार्ट करणार आहोत. जाऊया आपण ब्लॉगकडे. एकविरा माते की
एकविरा माता हरभजन माऊली, ए साईबाबा की.
तर मंडळी, थोड्याच वेळात पहिल्या मॅचला सुरुवात होणार आहे आणि आपण आता पाहू शकता इथे जेवणाची देखील व्यवस्था झालेली आहे. आपला कोळी बांधव कशात कमी पडत नाही, सगळ्या गोष्टींमध्ये पुढे असतो. खूपच सुंदर अशा प्रकारे आपण पाहू शकता जेवणाची देखील इथे सोय केलेली आहे आणि इथे पाहू शकता आपले बोटीतले बांधव इथे जेवण देखील बनवायला लागलेले आहेत. आणि तुम्हाला माहीत असेल बोटीतल्या लोकांच्या हाताला जी काही चव असते ती उत्कृष्ट आणि एकदम वेगळीच असते गाईज. नक्कीच तुम्ही बोटं चाटत राहतील, इतकी छान आणि सुंदर अशी चव असते. नमस्कार. आपले सातपाटी गावातील उत्कृष्ट गायक आणि चांगले समालोचक गौतम पाटील यांचं कमेडी बॉक्सवर आगमन झालेलं आहे. तसेच गेल्या वर्षीप्रमाणे स्कोर बोर्डवर आपल्याला दिसतात वैभव दादा. नमस्कार वैभव दादा. आणि थोड्याच वेळात आपल्या सामन्याला देखील सुरुवात होत आहे. कोळी बॉईज प्रीमियर लीग वर्ष दुसरे, सुंदर असं आयोजन आपल्याला पाहायला मिळत आहेत. उत्कृष्ट चषक मोठे आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. तर आपण वळूया त्वरित सामन्याकडे.
पहिलाच सामना रंगतोय तो म्हणजेच Surmai fighters versus Kardi fighters अनेक सुंदर संघांची नावं आपल्याला पाहायला मिळत आहेत. ती म्हणजेच या आयोजनामार्फत आणि या सुंदर असं आगळं वेगळं आयोजन पाहायला मिळतंय आपल्याला अनिल उर्फ उकट यांच्या माध्यम.
तर आता आपल्याला पाहायला मिळतात आपल्यासमोर अनिल. अनिल दादा, तर तुम्ही तब्बल 10 महिने बोटीमध्ये असता, तुम्हाला आपल्या गावातील जमिनीवरची माती देखील पाहायला मिळत नाही आणि आज तुम्हाला इथे क्रिकेट खेळायला मिळतंय, कसं वाटतंय तुम्हाला?
जाम आनंद वाटतो.
नक्की.
याचा
नमस्कार गौतम पाटील.
येस, नमस्कार.
तर जे कोळी बांधव कधी हातात बॅट देखील पकडत नाही, आज ते मैदानावर खेळायला लागलेले आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलू इच्छिता दोन शब्द?
येस प्रणीश, पाहिलं तर कोळी बांधव म्हणजेच ज्यांना तब्बल 10 महिने 10 महिने ज्यांना आपल्या जमिनीवरची माती सुद्धा दिसत नाही, तो आज कोळी बांधव आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजेच मैदानात. आणि तब्बल एक आगळं वेगळं आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय. एक म्हणजे पाहायला गेलं तरी या आयोजनामागे एक हेतू असणार आहे, कारण आपला कोळी बांधव पाहिला तर तब्बल 10 महिने 10 महिने समुद्रात आपल्या जीवाची खेळी करत, आपल्या जीवाला मात देत समुद्रात मासेमारी करतोय आणि तोच कोळी बांधव आता आपल्याला पाहायला मिळतोय. थोडंसं एक मनोरंजन करताना म्हणजेच क्रिकेटच्या माध्यमातून त्याचं होतंय मनोरंजन आणि थोडासा विसावा घेत आज कोळी बांधव रमलेला असतो तो म्हणजेच खेळण्यासाठी तब्बल आणि सामन्याला होते सुरुवात. धन्यवाद प्रणीश. आणि सामन्या
चला तर मंडळी, बघून येऊया आपण आता जेवणाची सोय कुठपर्यंत आलेली आहे. आशू, चला तर मंडळी, जातोय आपण. जेवणाची सोय कुठपर्यंत आलेली आहे आपण आता पाहायला आलेलो आहोत मंडळी. तर काय काय रेडी झालेलं आहे दादा, जर आपल्याला पाहायला मिळेल की नाही? आणि आपल्या अजय दादांनी आपल्याला सांगितलं चिकन वगैरे रेडी झालेलं आहे. आता फक्त आता आपण भात थोड्याच वेळात रेडी करणार आहोत असं अपडेट आपल्याला इथे मिळते. आणि पुढे
आणि एक सुंदर छोटा माझा तो म्हणजेच
पुढे अजून काहीतरी मला तरी वाटतं अजून चिकन एक्स्ट्रा सजायला लागले, शिजायला लागलेलं आहे.
प्रशांत. मला प्रहार चांगला
तर मंडळी, इथे जेवणाला सुरुवात झालेली आहे, आपण पाहू शकता. आणि तसेच आपले विशाल दादा, विशाल दादा देखील इथे. कसा लागतंय चिकन?
चांगले, चांगले. 6 चेंडू धावांची.
हे कुणाल दादा, आवडलं चिकन?
तर आपले विशाल दादा आणि त्यांचे मित्रबंधू देखील इथे आहेत, कुणाल दादा आणि बिपिन दादा. तर आपण पाहू शकता आपला जो काही ग्राउंड आहे तो समुद्र किनारी आहे आणि सुंदर असा ग्राउंड आपल्याला पाहायला मिळतो आणि समुद्रकिनारी लगत आपल्याला पाहायला मिळत आहेत बोटी. कशा प्रकारे ह्या बोटी बंद करून ठेवलेल्या आहेत आणि कशा प्रकारे झाकून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून पावसामुळे बोटींना त्रास होऊ नये, बोटीच्या फर्निचरला त्रास होऊ नये.
फिल्डिंग म्हणून फिल्डिंग आणि टोटल धावा कंप्लीट करून 25 धावांचं आव्हान ठेवलंय.
आणि ह्या बोटी अशा बांधणी करून ठेवणे यालाच आपल्या गावठी भाषेत बोटी हय करणे असं म्हटलं जातं.
लगेचच क्षेत्ररक्षण लावायचे. बजाव डीजे.
आणि ह्या बोटी आता लगभग नारळी पौर्णिमेपर्यंत बंद राहणार आहेत आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी सागर देवाला आपण नारळ वाहून या बोटी समुद्रात जाणार आहेत. तर पाहू शकता समुद्रकिनारी लगत आपल्याला किती छान या बोटी बंद करून ठेवलेल्या आहेत. आणि हा पाहू शकता आपला क्रिकेटचा मैदान, तसेच विशाल दादा व त्यांचे मित्रबंधू. तर मंडळी, आपण पाहू शकता की हा खोल असा समुद्र आपल्याला पाहायला मिळतोय.
याचा आपल्याला इथे पाहायला मिळत आहे, आगमन होत आहे ते म्हणजेच दांडापाड्याचे दौलत पाटील, दौलत पाटील यांचं आगमन होत आहे मैदानावर.
हाच तो आपला अरबी समुद्र आपल्याला पाहायला मिळतोय आणि समुद्राच्या किनारी आपल्याला पाहायला मिळत आहे कोळी बॉईज प्रीमियर लीग 2024 पर्व दुसरे.
बजाव डीजे.
आणि समोर आपल्याला पाहायला मिळते सातपाटी गावाची खाडी
धन्यवाद डीजे. आणि ड्रोनच्या सहाय्याने आपल्या इथे शूट होतोय तो म्हणजेच आणि व्लॉगर आपल्याकडे एका दांडापाड्याचे मशहूर कीबोर्डिस्ट म्हणजेच विशाल पाटील, एका नाकवा म्हणून ओळखला जाणारे त्यांचा 4 धावा.
आणि समोर तिथे मुरबा गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय एक महादेवाचं मंदिर, पाहू शकता तुम्ही. आणि हा समोर आपल्याला दिसतोय मुरबा गाव,
चला सामना थांबवायचा नाहीये.
पाहू शकता. तर गाईज तुम्ही कोळी बॉईज प्रीमियर लीग 2024 पर्व दुसरे आणि एका बाजूला चालू आहे भर वादळी वाऱ्यासारखा पाऊस आणि एका बाजूला आपला कोळी बांधव खेळायला लागलेला आहे क्रिकेट.
मला वाटतं याचा गडी गडी होतोय बाद, परतावं लागेल समुद्र आंधळ्याला.
तर बघितलं गाईज कशा प्रकारे आपला कोळी बांधव इतका वादळ वारा आहे, पाऊस आहे, त्यात देखील क्रिकेट खेळायला लागलेला आहे. याला म्हणतात आनंद, याला म्हणतात मजा आणि याला म्हणतात जिद्द. कशा प्रकारे आपला कोळी बांधव क्रिकेट खेळतोय, एवढा वादळ आणि वारा आणि पाऊस असून तरी पण ही कोळी लोकांची मजा असते. अजूनही आपला नारळी पौर्णिमा गाईज जवळ येते, त्याचा देखील आपल्याला एक नवीन व्हिडिओ, आपल्याला नवीन काहीतरी पाहायला मिळणार आपल्या कोळी बांधवांकडनं. नारळी पौर्णिमा म्हणजे आम्हा आपल्या कोळी बांधवांचा हक्काचा आणि आनंदाचा सण, ज्या सणाची आपला कोळी बांधव एकदम आतुरतेने वाट पाहत असतो. आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपण या आपल्या सागर देवाला नारळ वाहून त्याला कौल लावून आपण आपल्या बोटी ज्या काही असतात त्या दर्यामध्ये सोडत असतो आणि आपला कोळी बांधव त्याच्यानंतर आपल्या बोटीला दर्यात सोडून जो काही आपला मासेमारीचा व्यवसाय आहे तो चालू करतो. तर आपण वळूया त्वरित थोड्या वेळानंतर आपल्या कंटिन्यू टुर्नामेंट जवळ.
तर आपल्याला पाहायला मिळत आहे ते चिकन फ्राय. तसेच सचिन दादा चिकन फ्राय करताना आपल्याला पाहायला मिळत आहे तिकडे. नाव काय? पाटील. पाटील, पाटील. आणि मात्र इकडे पाटील पाटील देखील आपलं चिकन फ्राय करताना इथे पाहायला मिळत आहेत. आणि एका बाजूला चालू आहे सेमीफायनलचा दुसरा सामना. कोळी बॉईज प्रीमियर लीग सेमीफायनलचा दुसरा सामना चालू आहे. आजच्या दिवसात आपले विशाल पाटील सेमीफायनलच्या सामन्यामध्ये प्रवेश आहे आणि हा जर सामना विशाल पाटील यांनी जिंकला तर अंतिम सामन्यामध्ये प्रवेश होईल.
आणि निर्धाव चेंडू, 5 चेंडू हाताळून एकही धावा खर्च केलेला नाही अनिल.
विशाल पाटील.
पाहूया.
आणि विशाल पाटीलचा सामना विजयी, अंतिम फेरीमध्ये प्रवेश करतो विशाल पाटीलचा संघ.
पप्पी काय आउट का? एक रन, एक रन, येस, एक रन. चला, या मॅचचा मॅन ऑफ the match मानकरी ठरतोय अनिल उर्फ हुकट. हुकट याने यायचे आपले मॅन ऑफ the match घेऊन जायचे. अनिल हुकट.
अंतिम सामन्यामध्ये प्रवेश.
वर्ष दुसरं, पर्व दुसरं, या पर्वाची
अंतिम प्रवेश झालेला आहे. बघूया आपले विशाल पाटील
अंतिम फेरीचा होतोय सामना.
जे आपल्याला आपल्या कोळी बांधवांबद्दल माहिती देत असतात, आपला कोळी बांधव समुद्रात जाऊन काय करतो, कशा प्रकारे मासेमारी करतो, ह्यांचा यूट्यूब चॅनल आहे, नक्की सबस्क्राईब करा. आणि त्यांचाच संघ आज अंतिम फेरीमध्ये गेलेला आहे. तर मी आता नाणेफेकी करण्यासाठी दादांना विनंती करेन की आपली नाणेफेकी करून घ्यायची आहे.
आणि पुनश्च मारण्याच्या नादात दुसरा सलग अशा सज्ज असणार आहे हर्षल, एका सातपाटी गावातील नामवंत गोलंदाज. सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं राहुल यांच्याकडनं आणि गडीला परतावा लागेल आणि मोठा झटका लागतोय. अशा प्रकारे लागतोय झटका. पुढे येतो नवीन बॅटर म्हणजेच भूपेंद्र. पुढच्या मारण्याच्या नादात आणि चेंडू जातोय सर सीमेरेषेपार 4 4 4 धावांसाठी. आणि या 4 धावांची धावसंख्येत भर होते आणि मला वाटतं संघाची खातं खोलते 4 धावांनीशी.
काटर आहे बघ.
हे विशाल यांना जरा बाहेर काढणे, याला समजत का नाही?
ए, अरे पैसा.
पुनश्च मारण्याच्या नादात आणि मला वाटतं करते कॉलिंग, खराब कॉलिंग असेल, पण धावा होतोय कंप्लीट. एक धाव मात्र दाखवू शकली नाही आणि या एकेरी धावेनिशी धावसंख्येत भरवतीये 5 धावा. आणि पुन्हा बीट होतोय मात्र लेग बाईज. Yes, leg bye. धन्यवाद डीजे. आणि एका सुंदर असा क्रिकेट पाहायला मिळतोय भूपेंद्र यांच्या बॅटमधनं, सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळतोय. शॉर्ट ओव्हर पद्धतीचा चेंडू, पण वाईट आणि बाईज अशी दोन अवांतर धावा, दोन अवांतर धावेनिशी धावसंख्येत भरवतीये.
तर मंडळी, 2 चेंडू मागे 1 धावेची गरज आहे आणि विशाल पाटील यांचा संघ इथे मात्र गोलंदाजी मार्कवर आहे. बघूया सलग निर्धाव 2 चेंडू अनिल दादा टाकतायत की नाही, की याच चेंडू मागे येतोय सिंगल आणि विजयी ठरतोय समोरचा संघ. बघूया आपण काय होतं या सामन्यात. जिंकतोय विशाल पाटील की जिंकतोय राहुल भाई?
साऊंड करायचे, एक चेंडू एक धावा, एक चेंडू एक धावा. बाजी मारतोय या
मंडळी, एक चेंडू मागे 1 धावेची गरज. बघूया विशाल पाटील विजयी होतोय की नाही आजच्या या सामन्यात.
ट्रॉफी पाच टाळ्या झाल्या पाहिजे या मॅचसाठी. एक चेंडू एक धावा. पाहूया शॉर्टर पद्धतीचा विजयचा चौकार येतोय. लाल यांच्या बॅटमधनं.
तर मंडळी, हीच ती नाकवा ट्रॉफी ज्याच्यासाठी आपला कोळी बांधव खेळला, लढला, जिंकला, हसला आणि रडला देखील. तुम्ही पाहिलं किती मजा आली आपल्या या व्हिडिओमध्ये, किती सुंदर अशा प्रकारे आपला कोळी बांधव खेळला या ट्रॉफीसाठी. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपला कोळी बांधव देखील ट्रॉफी जिंकू शकतो, खेळू शकतो. बोटीतच नाही तर क्रिकेटमध्ये देखील आपलं नाव गाजवू शकतो आपला कोळी बांधव. ह्याचा आज मला खूप आनंद वाटतोय.
हॅलो अंजिका, तर आपली कोळी बॉईज प्रीमियर लीग यावर्षी पर्व दुसरे खूप छान झाली. तुला मजा आली की नाही? कशी वाटली? आपला कोळी बांधव 10 महिने समुद्रात राब राब राबतो, त्यानंतर 2 महिन्याचा आराम त्याला मिळाला आणि त्यांचा आनंद देखील तू बघू शकते. कशी वाटली तुला ही लीग? आणि नक्कीच तुझ्या पप्पांचा संघ उपविजेता ठरला. हरकत नाही, खूप छान मॅच झाल्या. आवडला ना नक्की? चला तर गाईज.
DJ Alpesh in the mix.
तर मंडळी, आपण पाहिला कोळी बॉईज प्रीमियर लीग व्लॉग. खूप सुंदर व्लॉग झाला गाईज. पाहू शकता मागे सगळे कोळी बांधव आपले किती मजा करायला लागलेले आहेत. काय अशू, बरोबर की नाही? खूप मजा आली गाईज. आपल्या विशाल दादांचा संघ उपविजेता ठरला. हरकत नाही, तरी देखील तुम्ही त्यांची मजा बघू शकता. आपला कोळी बांधव छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद बघत असतो. आणि नक्कीच आपल्या विशाल दादाच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक करा आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे महत्त्वाची गोष्ट, शेअर करा. ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा. असेच पुढील आपल्याला व्हिडिओ काही कोळी लोकांच्या बघायला मिळत जातील. आणि इथेच आपण करतो या ब्लॉगचा एंड. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी कोळी, जय एकविराई.